लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा मार्चच्या भागामध्ये अखेर आता कलाने अद्वैतला पण न्याय मिळवून दिलाय आणि स्वतःला पण न्याय मिळवून दिलेला आहे. कारण ज्या कारणासाठी अद्वैत तिचा राग करत होता ते कारण पूर्णपणे खोटं आहे. या सगळ्यामध्ये ती स्वतः निर्दोष आहे हे सगळं तिने आता खऱ्यांच्या घरातच सिद्ध केलेलं आहे. अखेर नैना राहुलचे लफडे होते आणि नैनापेक्षा राहुलची चुकी जास्त आहे. नैनाताई पण या सगळ्यामध्ये भुलली, तुला फसवून खूप मोठी चूक केली तिने आणि त्यामुळे नैना आणि राहुल दोघांचा दोष आहे. एकटा माझ्या परिवाराचा दोष नाही तर तुझ्या परिवारातला तुझा भाऊ पण यामध्ये दोषी आहे असं म्हणत आता अद्वैतचे तिने डोळे उघडलेले असतात. आणि आपण आत्तापर्यंत नैनाच्यामुळे कलाला इतका अनादर केला, तिचा इतका अपमान केला, राग केला, याबद्दल आता मात्र अद्वैतला पश्चाताप होत नालायक नैना आणि राहुल या दोघांना अद्वैत धडा शिकवणार असतो. पण यासाठी खूप मोठी घटना कारणीभूत ठरते. ती घटना काय आहे, राहुल आणि नैनाचं लफडं कसं समोर येणार हे या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता ज्या वेळेला नैना चांदेकरांच्या घरी पोचते आणि ती लपून छपून पाहते की राहुलची अशी कोणती अर्जंट मीटिंग आहे की ज्यासाठी तो मला टाळतोय, आता मी ह्याला मला टाळू देणार नाही असं म्हणत नैना त्याचा पाठलाग करायला लागते. त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की राहुल कार घेऊन बाहेर पडलाय, पण तो तर म्हटला बिझनेस डीलसाठी जातोय, पण बिझनेस डीलसाठी कॅज्युअल कपडे घालून तो चाललेला आहे, कोणताही ऑफिसचं सूट वगैरे त्याने घातलेला नाही आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि ती त्याच्या कारच्या वेळेला बंगल्यातून बाहेर पडते, त्याच्या पाठोपाठ रिक्षेने त्याचा पाठलाग करायला लागते. तोपर्यंत इकडे घरामध्ये मात्र आता दिनकर सांगत असतात, खरं तर माझ्या कलाची या सगळ्यात काहीच चूक नाही, कला या सगळ्याच्या विरोधात होती. संगीता म्हणते, हो खरंच मला माफ करा, मी माझ्या नैनीचं लग्न मोठ्या घरात व्हावं आणि तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात होतात म्हणून फक्त आम्ही गरीब आहोत हे सत्य लपवलं, ही माझी चूक झाली. पण त्या उपर नैनाने जे काही केलं ना त्याबद्दल मला सुद्धा काही माहीत नव्हतं. खरंच मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे, मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. दिनकर म्हणतो, हो यात जर चुकी कोणाची असेल तर शंभर टक्के नैनाची आणि त्यानंतर संगीची. संगीने आम्ही श्रीमंत आहोत असं तुमच्या मनात भरवून खूप मोठी चूक केली आणि त्यासाठी संगीला मी कधीच माफ करणार नाही. पण संगीची इतकीच चूक आहे, पण यामध्ये माझ्या कलाची तिळमात्र चूक नाही. कला या सगळ्याच्या विरोधात होती. कला सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होती की हे लग्न करू नका, त्यांची फसवणूक करू नका असं म्हणत आता मात्र दिनकर कलाबद्दलचं सगळं सगळं मत आता इकडे किंवा कलाचं खरं खरं सगळं आता तो अद्वैतला सांगत असतो. त्यावेळेला अद्वैतला हे सगळं काही एवढं महत्त्वाचं वाटत नव्हतं की या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा त्यांनी आता या सगळ्यामध्ये कोणत्याही कोणाचाही विचार करावा असं अद्वैतला वाटत नाही, कारण तो पूर्णपणे या सगळ्यामधून कलालाच दोषी धरत असतो. पण आता जी घटना घडणार असते त्यामुळे त्याच्यासमोर सत्याचा मोठा उलगडा होणार असतो. कारण आता इकडे नैना ज्या वेळेला पाठलाग करते त्यावेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते की हा कोणतीही बिझनेस डील करायला निघालेला नाही आहे, तर हा एका वेगळ्याच मुलीला भेटायला चाललाय. मग मात्र नैनाच्या रागाचा पारा चढतो. ती विचार करते म्हणजे ह्याने मला फसवलंय, मला फसवलंय आणि हा सगळ्यामध्ये आता एका वेगळ्याच मुलीला भेटायला चाललाय. मग इकडे चिडलेली नैना मात्र त्याला आता कॉलरला धरून सगळ्यांच्या समोर फरफटत आणण्याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे अद्वैत आता घरी जाण्यासाठी निघत असतो. त्यावेळेला कला म्हणते, थांब की, आबांनी परवानगी दिली राहायची तर तुला घाई करायचं खरंच काही कारणच नाहीये, असं म्हणत कला त्याला थांबायला सांगते. नाहीतर तुला घाई असेल तर तू निघून जा. अद्वैत आता निघून जा म्हटल्यावरती, कलाने निघून जा म्हटल्यावरती अद्वैत निघून जायला तयार नसतो. तू कोण मला सांगणार निघून जायला? मी काही एकटा निघून जाणार नाही, कारण हे आमच्या परंपरेमध्ये बसत नाही. कला म्हणते मग ठीक आहे, तुमची परंपरा तुम्ही पाळत बसा. आता या सगळ्यामध्ये नैनीला जबरदस्त धक्का बसलेला असतो. नैनी आता घरी कॉल करते. घरी कॉल केल्यावरती तिचा मात्र फोन घरीच राहिलेला असतो. त्यावेळेला मात्र आता कला फोन उचलते. कलाने फोन उचलल्यावरती मग मात्र आता कला म्हणते, नैनाताई तू कुठे आहेस तू नैनाताई, असं म्हणत ती, नैनाताई तू आत्ताच्या आत्ता घरी ये. नैना सांगते, नाही, ज्या मुलासोबत मी पळून गेले होते त्या मुलाने माझी फसवणूक केली, मी परत येणार नाही. कला म्हणते, वेडेपणा करू नकोस, तू घरी ये, असं म्हणत कला तिला आता घरी बोलवायला लागते. कला ज्या वेळेला तिला आता घरी बोलवते पण नैना काही ऐकत नाही. नैना, मला आता जगायची इच्छा नाही आहे, या सगळ्यामध्ये मी जगून काय करू, ज्या मुलावरती मी प्रेम केलं होतं त्याने मला फसवलंय, मी आता जीव द्यायला चालले, असं म्हणत नैना ड्रामा क्रिएट करते. मग मात्र कला तिला म्हणते, खबरदार, मी तुला न्याय मिळवून देईन, जो कोणी असेल त्याबद्दल तू मला सांग, मी तुला नक्कीच न्याय मिळवून देईन. मग मात्र आता इकडे नैना सांगते की तो दुसरा तिसरा कुणी नसून चांदेकरांच्या घरामधला सोहमचा भाऊ हा तो आता राहुल आहे. म्हणजे अद्वैत आणि सोहम या दोघांचा भाऊ असलेला राहुल आहे, रोहिणी आत्याचा मुलगा. त्याने त्याने मला लग्ना माझ्यासोबत लग्नाचं आमिष दाखवून हे सगळं केलंय, असं म्हणत ती आता इकडे कलाला खरा प्रकार सांगते. मग मात्र कला सगळ्यांच्या समोर येते आणि ती अद्वैतला म्हणते, तुला खरा प्रकार ऐकायचा नाही आहे ना? अद्वैत म्हणतो, कसला खरा प्रकार, मला तुमच्या कोणत्याही खरा प्रकारावरती विश्वासच नाही. त्यावरती नैना नैना कुठे गेली असं विचारलं असता इकडे कला सांगते, हो नैनाताईबद्दलच मी तुला सांगणार आहे.
नैनाताईबद्दल तुला सांगणार आहे. नैनाताई कुणाबद्दल पळून गेली तुला माहिती आहे का? नैनाताई पळून गेले तुझाच भाऊ सोहम बरोबर. यावरती अद्वैत म्हणतो शक्यच नाही. कला सांगते हो, आत्ता नैनाताईचा फोन आला होता आणि ती तेच सांगत होती आणि त्यानंतर ती त्याच्यासोबत पळून गेल्यावरती तो आता मात्र तिला फसवून तिला फसवून दुसऱ्या मुलीच्या मागे लागलाय. यावरती अद्वैत म्हणतो माझा याच्यावरती विश्वासच नाही आहे. त्यावरती आता मात्र कला ज्या वेळेला नैनासोबत बोललेली असते, नैनाने तिला सांगितलेलं असतं की तिच्याकडे पुरावे आहेत, ते म्हणजे फोन रेकॉर्ड, आणि ते रेकॉर्ड कलाच्या फोनवरती पाठवले असतात. कला म्हणते तुला पाहायचं आहे का ते फोन रेकॉर्ड मी तुला दाखवते. आता मात्र सगळे फोन रेकॉर्ड पाहिल्यावरती अद्वैतच्या लक्षात येतं की ही बोलते याच्यामध्ये तथ्य आहे. खरंच राहुलने नैनाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय आणि तो आत्ता दुसरं कोणासोबत तरी आहे. मग मात्र आता इकडे चिडलेला अद्वैत खूप मोठा निर्णय घेतो. कला म्हणते आता ह्या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तू बोलायला येणार नाहीस ना की तुमच्या खऱ्यांनी मला फसवलं, खऱ्यांनी फसवलं. जेवढ्या खऱ्यांचा दोष आहे तितकाच तुझ्या तितकाच तुझ्या भावाचा पण दोष आहे. आता मात्र कला निर्दोष आहे हे सत्य अद्वैतच्या समोर आलेलं असतं. तितक्यात तिथे आता मात्र संगीता येते. मग कला संगीतावरती पण चिडते. आई तुला माहिती होतं ना नैनाताई इथे आहे, मग तिला विचारण्याचा प्रयत्न नाही केलास का की तिला कुणी फसवलं, काय केलं? आई तू खूप मोठी चूक केलीस असं म्हणत आता मात्र कला चिडते. संगीता म्हणते नाही अगं मला वाटलं. त्यावरती कला म्हणते नाही, चांदेकरांना बदनाम करून नैनाताई इथे राहते, तू कसं काय तिला ठेवलंस असं म्हणत चांदेकरांची बाजू भक्कमपणे मांडत आता मात्र इकडे अद्वैतचं कलाने मन जिंकलेलं असतं. अद्वैत विचार करतो ही फक्त सत्याची बाजू घेते, ही फक्त हिच्या माहेरची बाजू घेत नाही, मी आत्तापर्यंत हिच्याबद्दल विचार करत होतो तो चुकीचा होतो. आत्ता खरे अद्वैतचे डोळे उघडतात. डोळे उघडल्यावरती अद्वैत कलाची माफी मागणार. दोघांचं कसं काय संसार पुढे जाणार पाहणार रंजक ठरणार.